अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कर्ज कर्ज कर्ज. सध्या कर्ज या गोष्टीने खूप लोक हैराण झालेले आहेत. प्रत्येकजण सध्याच्या या कलियुगामध्ये खूप जण म्हणजे प्रत्येकच जण काही ना काही गोष्टींसाठी कर्ज काढतात. कोणी लहान कर्ज काढतं, कोणी मोठं कर्ज काढतं. काही जण काय करतात की शेजारच्याकडून शंभर पाचशे रुपये उसने घेतात की मला या एका गोष्टीसाठी लागताय, तुम्ही आजच्या दिवस द्या. ते सुद्धा आपल्यावरती एक कर्जच असतं. कोणी लग्नासाठी कर्ज काढतं, कोणी शिक्षणासाठी कर्ज काढतं, कोणी आजारपणासाठी कर्ज काढतं. कर्ज काढत असताना त्याची जी प्रोसेस असते ती इझिली होऊन जाते, आपल्याला कर्जही मिळतं, आपलं ते कामही होतं. पण जेव्हा कर्जाचे हप्ते फेडायला येतात तेव्हा ते आपल्या जीवावरती येतात किंवा ते आपल्याकडून फेडण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, पैसे मिळवण्यासाठी आपण मार्ग शोधतो, पण आपल्याला मार्ग मिळत नाही. मार्ग मिळाला तर आपण खूप कष्ट करतो, पण तरीसुद्धा आपल्याकडे पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही. म्हणजे काय की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. माता लक्ष्मी जर आपल्यावरती नाराज असेल तर आपल्याला पैशाच्या खूप संबंधित म्हणजे पैशाच्या रिलेटेड आपल्याला खूप समस्यांचा सामना करावा लागतो. मग अशा वेळी आपल्याला अतिशय प्रभावी एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. या उपायाने तुमचं कितीही मोठ्यातलं मोठं कर्ज असू द्या, ते तुम्हाला एक ते दोन महिन्यामध्येच फेडण्यासाठीचे योग्य मार्ग मिळतील. तुम्ही जे काही कष्ट करताय त्याला नशिबाची साथ मिळेल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि तुम्ही या कर्जातून मुक्त व्हाल. तर कोणती ती सेवा आहे चला जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अनेक भक्तांनी हा उपाय केलेला आहे आणि एक ते दोन महिन्यामध्ये त्यांचं लाखो करोडोंचं जे कर्ज आहे ते फिटलेलं आहे. बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही हा उपाय केला किंवा एखादी सेवा केली तर तुमचं कर्ज घरबसल्या फिटेल, पण जेव्हा काही आपण कष्ट करतो त्या कष्टाला जर नशिबाची साथ असेल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असेल ना, तेव्हाच आपल्याकडे पैसा येतो, पैशाचे मार्ग आपल्याला मिळतात, पैसे सेव्हिंग होतात आणि आपण कर्ज फेडू शकतो. तर आपल्याला त्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी हे असे छोटे छोटे उपाय, सेवा कराव्या लागतात. आणि जेव्हा तुम्ही हे सर्व उपाय आणि सेवा करता तेव्हा देवही तुमची मदत करतात. म्हणजे असं असतं की जेव्हा आपण स्वतःची मदत करतो तेव्हा देव आपली मदत करतात. मंगळवारच्या दिवशी कधीही कर्ज घेऊ नये. तुम्हाला मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही कर्ज घेतलं तर ते कर्ज आपल्याकडून फेडणं अशक्य होतं, म्हणजे ते आपल्याकडून फेडलंच जात नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मंगळवारच्या दिवशी एखाद्या व्यक्तीला जर कर्ज फेडायचं असेल तर त्याला तुम्ही पैशाची मदत करू शकता, ते तुमच्यासाठी चांगलं आहे, पण तुम्ही कर्ज घ्यायचं नाहीये. गुरुवारच्या दिवशी कर्ज घेतलेलं खूप उत्तम आहे, कारण जर गुरुवारच्या दिवशी तुम्ही कर्ज घेतलं तर गुरुवारच्या दिवशी घेतलेले कर्ज हे आपल्याकडून लवकर फिटलं जातं आणि ते फिटतं, म्हणजे त्याचा बोज आपल्यावरती राहत नाही. म्हणजे मंगळवार आणि गुरुवार या दिवशी तुम्ही कर्ज फेडू शकता आणि गुरुवारी तुम्ही कर्ज घेऊ शकता. मंगळवारच्या दिवशी कर्ज घ्यायचं नाहीये, पण तुम्ही कर्ज नील करू शकता. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्हाला बुधवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे आणि मिठापासून आपल्याला उपाय उपाय करायचा आहे.
मिठाचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. माता लक्ष्मी समुद्र मंथनातून आलेली आहे आणि मीठही समुद्रातूनच मिळतं. समुद्र हा माता लक्ष्मीचा माहेर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आता मिठाचा उपाय कसा करावा चला जाणून घेऊया. हा उपाय कोण करू शकतं? समजा आपल्याकडून एखाद्या व्यक्तीने कर्ज घेतलेलं आहे आणि तो व्यक्ती जर आपले पैसे देतच नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा आपण कर्ज घेतलेलं आहे आणि ते कर्ज आपल्याला फेडायचं आहे, आपली मानसिकता सुद्धा असली पाहिजे की समोरच्याचं घेतलेलं कर्ज आपण लवकरात लवकर फेडावं आणि आपण आपले जे प्रामाणिक कष्ट वगैरे आहेत ते सुद्धा चालू ठेवायचे आहेत आणि त्यासोबत हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक छोटी काचेची बरणी किंवा काचेची बॉटल लागेल. जास्त छोटीही नाही, जास्त मोठीही नाही, मीडियम आकाराची तुम्हाला एक काचेची बॉटल किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे. पण मीठ कोणतं, जे आपण भाजीमध्ये लहान मीठ वापरतो ते नाही, तर मोठं मीठ ज्याला आपण खडे मीठ म्हणतो असं जे मोठं मीठ आहे, तुम्हाला इमेजमध्ये पण मी शो करते. हे जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला पूर्ण ती बॉटल भरून, पूर्ण ती बरणी भरून घ्यायचं आहे. मिठावरती तुम्हाला तीन हिरवी विलायची ठेवायची आहे आणि त्यावरती एक पांढरं फूल. आता पांढरं फूल जर पाहायला गेलं तर तुम्ही चाफ्याचं फूल किंवा जर तुम्हाला शक्य असेल ना तर रुईचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही रुईचं फूल घेतलं ना तर शंभर काय दोनशे टक्के तुमचं कर्ज फिटण्यासाठी मदत होते. तर रु-, तुम्हाला रुईचं फूल जर भेटलं तर नक्कीच घ्या, नाही भेटलं तर तुम्ही चाफ्याचं फूल घेऊ शकता. अशा प्रकारे त्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे, त्यावर तीन हिरवी विलायची ठेवायची आहे आणि एक पांढरं फूल ठेवायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. देवांसमोर तुम्हाला ती बरणी किंवा बॉटल ठेवायची आहे आणि त्यावर तुमचा उजवा हात ठेवून तुम्हाला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. या बॉटलवरती किंवा बरणीवरती तुम्हाला उजवा हात ठेवून एकशे आठ वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. कर्ज फेडण्यासाठी अतिशय प्रभावी असा जर कोणता मंत्र असेल तर तो आहे धुमावती मंत्र. मंत्र असा आहे, ओम धूम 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 धुमावती स्वाहा, ओम धूम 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 धुमावती स्वाहा. बघा तुम्हाला स्क्रीनवरतीही फ्लॅश होईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा मंत्र मिळेल. अतिशय साधा सोपा आणि तितकाच प्रभावी मंत्र आहे. त्या बरणीतून तुम्हाला थोडंसं मीठ आणि एक विलायची बाहेर काढून ठेवायची आहे आणि त्या बरणीला किंवा त्या बॉटलला झाकण न लावता तुम्हाला एखादं पांढरं वस्त्र म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचं जे वस्त्र असेल, बागायतदार असेल, तो तुम्हाला पॅक बांधून घ्यायचा आहे. आणि ही जी बरणी, ही जी बॉटल आहे ती आपल्या घरामध्ये जिथे तिजोरीची जागा आहे, जिथे तुम्ही पैसे सेव्ह करता त्या ठिकाणी तुम्हाला ही बरणी तशीच ठेवून द्यायची आहे. थोडंसं मीठ आणि विलायची जी आपण बाजूला काढून ठेवलेली आहे त्यासाठी तुम्ही एखादा कागद घ्या किंवा मग तुम्ही एखादं लाल कलरचं छोटंसं वस्त्र घ्या, त्यामध्ये ते मीठ आणि विलायची बांधून तुम्हाला त्याची पोटली करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला सदैव तुमच्या जवळ ठेवायची आहे. जर महिला असेल तर तिने जवळ ठेवा, पुरुष असेल तर पुरुषाने जवळ ठेवा. महिला असेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेंट्स असतील तर तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता, तुमच्या ऑफिस बॅगमध्ये ठेवू शकता, वॉलेटमध्ये ठेवू शकता. म्हणजे सदा ना कदा म्हणजे दिवसभर ती कंटिन्युअस आपल्यासोबत राहिली पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जी बरणी किंवा जी बॉटल आपण तिजोरीमध्ये ठेवतो ना, ती बरणी किंवा बॉटल संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लागण्याच्या वेळेस दिवा अगरबत्ती लावतो देवांसमोर, तेव्हा ती बरणी तुम्हाला काढून देवांसमोर ठेवायची आहे. आणि त्या बरणीवरती तसंच तुम्ही जी पॅक केलेली आहे ना त्यावरती उजवा हात ठेवून एकशे आठ वेळा धुमावती मंत्र दररोज म्हणायचा आहे. त्या बरणीला सुद्धा तुम्हाला अगरबत्ती धूप ओवाळायची आहे आणि त्या परत तुम्ही बरणी आहे त्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवू शकता. पण दररोज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन ते तीन महिने कंटिन्यू तुम्ही ही सेवा करून पहा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येईल. हा अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून पहा, याचे सुंदर असे दिव्य असे अनुभव तुम्ही नक्की घ्या. खूप भक्तांना अनुभव आलेला आहे की जे खूप कर्जात बुडाले होते त्यांचं पूर्ण कर्ज फिटण्यासाठी मदत होते आणि त्याबरोबर तुमचे प्रामाणिक कष्टसुद्धा तुम्हाला चालू ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचं कर्ज फिटेल. तर अगदी साधी सोपी सेवा होती, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.